नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचारी संदर्भात दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीस म्हणजे कालच्या घडीला तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय हे निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर असा जी आर काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचारी संदर्भात दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय अर्थातच जी आर हे काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचारी संदर्भात दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आले तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय अर्थातच G R. Three important government decision were issued on पाच आठ दोन हजार पंचवीस रिगार्डिंग स्टेट एम्प्लॉईज. राज्य कर्मचारी संदर्भात दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय हे निर्गमित करण्यात आले आहेत. पहिला आहे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनाचे लाभ. पाणी पुरवठा व स्वच्छता विभागामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार नमूद आहे की महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना या निवृत्ती वेतनाचे लाभ मंजूर करण्यासाठी प्राधिकरणास सहाय्यक अनुदान एकतीस सहाय्यक अनुदाने वितरित करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. बघा, दुसरं आहे वेतन अनुदान. शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार प्राथमिक शिक्षण, सर्वसाधारण शिक्षण, जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम इत्यादी लेखाशीर्षा अंतर्गत निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. तिसरा आहे गट अ ते गट ड मधील अधिकारी किंवा कर्मचारी यांच्याकरिता नियुक्ती प्राधिकारी. अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या आस्थापनेवरील गट अ व गट ड मधील अधिकारी किंवा कर्मचारी यांच्याकरिता नियुक्ती प्राधिकारी घोषित करण्याकरिता नियोजन विभागाकडून नियोजन विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यातला पहिला जी आर आहे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनाचे लाभ याच्या संदर्भात. बघा, तुमच्या समोर जी आर आहे, पाहू शकता. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनाचे लाभ मंजूर करण्यासाठी या प्राधिकरणास सहाय्यक अनुदान एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर महाराष्ट्र शासन पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग. दिनांक आहे पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस. बघा, प्रस्तावना काय सांगतोय. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कर्मचाऱ्यांच्या वेतन व भत्ते तसेच तसेच निवृत्ती वेतनाचे याचित दायित्व शासनाने दिनांक तेवीस तीन दोन हजार सतरा सतराच्या या शासन निर्णयान्वये स्वीकारले असून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनावरील खर्च अदा करण्यासाठी अनुदान म्हणून बावीस पंधरा ए झिरो बावन्न या लेखा शीर्षाखाली वित्तीय वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीस याकरिता रुपये तीनशे अठ्ठावन्न पॉईंट सहा हजार दोनशे पंच्याण्णव कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. सदर लेखा शीर्षांतर्गत वित्त विभागाने उपलब्ध केलेला निधी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणास वितरित करण्याची बाब ही विचाराधीन आहे. बघा शासन निर्णय काय सांगतोय. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातून सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील निवृत्ती वेतनाचे लाभ हे अदा करण्यासाठी मागणी क्रमांक वाय दोन बावीस पंधरा पाणीपुरवठा व स्वच्छता एकशे नव्याण्णव इतर अशासकीय संस्थांना सहाय्य झिरो एक इतर अशासकीय संस्थांना सहाय्य महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे वर्ग झालेल्या या शासकीय कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनाचे लाभ हे मंजूर करण्यासाठी सहाय्यक अनुदान अनिवार्य बावीस पंधरा ए झिरो बावन्न एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर या लेखा शीर्षाखाली रुपये एकशे अक्षरी रुपये एकूणच एकशे पंचवीस कोटी बाबत एकशे पंचवीस कोटी बावन्न लाख एवढे हे अनुदान प्राधिकरणास पुढील अटीच्या अधीन राहून मुक्त करण्यात येत आहे. सदर महाराष्ट्र सदर अनुदान महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचारी यांच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस मधील निवृत्ती वेतन लाभासाठी या मंजूर असलेल्या या अनुदानामधील रकमेचा खर्च त्याच कामासाठी होईल याची या ठिकाणी दक्षता सदस्य सचिव महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांनी या ठिकाणी घ्यावी. पूर्वीच्या थकीत सेवानिवृत्ती वेतन लाभासाठी या निधीचा या ठिकाणी वापर करू नये. या निधीचा अन्य बाबींवरील खर्च विनियोग ही वित्तीय अनियमितता ही समजण्यात येईल व अशा कृतीसाठी संबंधित अधिकारी आणि कर्मचारी हे शिस्तभंगाच्या कारवाईस पात्र राहतील. मुक्त अनुदानाच्या रकमेचे स्वतंत्र लेखे या ठिकाणी ठेवण्यात यावेत. या मुक्त अनुदानातून होणाऱ्या वाटपाची माहिती प्राधिकरणाने वेळोवेळी शासनास कळवावी. एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टांतर्गत वितरित करण्यात येत असलेले अनुदान हे वित्त विभागाच्या दिनांक बारा एक दोन हजार तेवीसच्या या शासन निर्णयानुसार सशर्त स्वरूपाचे आहे. प्राधिकरणाने मुक्त अनुदानाचे उपयोगिता प्रमाणपत्र शासनाला सादर करावे आणि संचालक वित्त महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांनी उपयोगिता प्रमाणपत्रात दर्शवलेल्या मंजूर व मुक्त अनुदानाच्या रकमा तसेच खर्चाच्या रकमा हे प्रमाणित कराव्यात. त्या उपयोगिता प्रमाणपत्रावर सदस्य सचिव महाराष्ट्र जीवन या प्राधिकरण यांनी प्रति स्वाक्षरी करावी. अशीच उपयोगिता प्रमाणपत्रे शासनाला या ठिकाणी स्वीकार्य होतील. मुक्त केलेल्या अनुदानाच्या खर्चाचा महालेखापाल कार्यालयात नोंदवलेल्या खर्चाचा ताळमेळ घालावा आणि विहित अहवाल विहित दिनांकास लेखा अधिकारी पापुबीज पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग यांच्याकडे सादर करावा. बघा, कोणत्याही सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे निवृत्तीविषयक लाभ हे दीर्घकाळ प्रलंबित राहणार नाहीत याची प्राधिकरणाने दक्षता घ्यावी. तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्ती वेतन विषयक लाभ हे अदा करताना जुनी प्रकरणे प्राथम्याने निकाली काढावीत. सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचारी यांची कालानुक्रमे यादी तयार करून त्या आधारे प्राथम्यक्रमाने निवृत्ती वेतन विषयक लाभ अदा करण्याची कार्यवाही करावी. त्याचप्रमाणे कार्यवाही होत असल्याचे प्रमाणपत्र पुढील निधीची मागणी करताना शासनास या ठिकाणी सादर करावे. एका वर्षाहून अधिक कालावधीसाठी सेवानिवृत्ती उपदान व अंशराशीकरण प्रलंबित असलेल्या कर्मचाऱ्यांची सविस्तर यादी पुढील निधीची मागणी करताना शासनास या ठिकाणी सादर करावी. सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये प्राधिकरणाकडे जमा होणारे तांत्रिक शुल्क व ई टी पी चार्जेस हे शासनाकडे त्वरित जमा करावेत. या शासन निर्णयान्वये वितरित केलेले अनुदान हे प्राप्त करून घेण्यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे संचालक वित्त यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून व श्री राम गेगजे उपसचिव पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित या ठिकाणी करण्यात येत आहे. शासनाद्वारे देण्यात येणारे निवृत्ती वेतन अनुदान हे लाभार्थ्यांच्या बँक अकाउंटमध्ये ई सी एसद्वारे प्रदान करणे बंधनकारक राहील. कोणत्याही परिस्थितीत निवृत्ती वेतन अनुदानाची रक्कम ही एकत्रितरित्या व ऑफलाईन पद्धतीने वितरित करण्यात येऊ नये. बघा, या ठिकाणी प्रस्तुत प्रकरणी होणारा खर्च मागणी क्रमांक वाय दोन बावीस पंधरा पाणी पुरवठा व स्वच्छता एकशे नव्याण्णव इतर अशासकीय संस्थांना सहाय्य झिरो एक इतर अशासकीय संस्थांना सहाय्य झिरो एक महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे वर्ग झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना या निवृत्ती वेतनाचे लाभ मंजूर करण्यासाठी सहाय्यक अनुदान अनिवार्य. सहाय्यक अनुदाने वेतनेतर या लेखा शीर्षाखाली खर्ची टाकून सन दोन हजार पंचवीस सव्वीस मधील वित्तीय लेखा या ठिकाणी समाविष्ट करावा. वित्त विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक तीनशे त्रेचाळीस व्यय तीन दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस अन्वये प्राप्त सहमतीनुसार सदर शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक पाहू शकता. आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने गणेश पवार अव्वर सचिव महाराष्ट्र शासन प्रति देखील पाहू शकता. हे झालं एकूणच पहिला जी आर, जसं की एकूणच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनाच्या लाभासंदर्भात. दुसरा आहे वेतन अनुदान संदर्भात जी आर. पहा या ठिकाणी तुमच्या समोर जी आर आहे. बघा जी आर काय सांगतो एकूणच महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार पंचवीस महाराष्ट्र शासन सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे अनुदान वितरण तारीख आहे पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस. बघा, या ठिकाणी एकूणच प्रस्तावना काय सांगतोय. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पित वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर म्हणजे बीम्स प्राप्त झालेल्या या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे व आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. सन दोन हजार पंचवीस सव्वीस सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी हे पुढील प्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. बघा, लेखाशीर्ष नियंत्रक अधिकारी आणि वितरित अनुदान रुपये हजारात आहे. मागणी क्रमांक पाहू शकता कशा पद्धतीने आहे. मागणी क्रमांक ई दोन बावीस झिरो दोन सर्वसाधारण शिक्षण आणि मागणी क्रमांक ई तीन बावीस झिरो चार क्रीडा व युवक सेवा, एकूण रुपये हजारात आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात वित्त विभागाने या बीम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिलेला उपरोक्त निधी अनुदान हे खालील अटी आणि शर्तीच्या अधीन राहून वितरित करण्यात येत आहे. पहिला आहे, वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय अर्थातच शासन परिपत्रक यामधील विहित सूचना अटी तसेच मुंबई वित्तीय अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ मधील परिशिष्ट सव्वीस मधील तरतुदी हे विचारात घेऊन संबंधितांना अनुदेय असणाऱ्या किमान रक्कमेच्या मर्यादेतच घर बांधणी अग्रिम वितरित करण्यात यावा. यात कोणतीही कसूर होणार नाही याची या ठिकाणी दक्षता संबंधित नियंत्रक अधिकारी यांनी घ्यावी. दिनांक एक पाच दोन हजार एक रोजी किंवा त्यानंतर दोन पेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास दुसऱ्या वेळेस जुळव्या अपत्यांचा अपवाद वगळता या अग्रिमाचा लाभ या ठिकाणी घेता येणार नाही. ज्या उद्देशासाठी निधी अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही. तसेच इतर लेखा शीर्षाकडे वळती करता येणार नाही. सदर खर्चाचा प्रगती अहवाल हे मासिक निधी विवरण पत्रानुसार नियंत्रक अधिकाऱ्यांनी दरमहा शासनास दहा तारखेपर्यंत सादर करावा. निधी वितरण करताना महाराष्ट्र अर्थसंकल्प नियम पुस्तिका व वित्तीय अधिकार नियम पुस्तिकेमध्ये उल्लेख उल्लेख केलेल्या नियमांचे पालन करावे. तसेच वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर भाग पहिला वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंधरा अन्वये प्राप्त झालेल्या अधिकाराअंतर्गत किंवा वेळोवेळी वित्तीय अधिकार नियम पुस्तिका भाग दोन मधील अटी व शर्तीचे पालन करून सक्षम प्राधिकाऱ्यांची मान्यता घेऊन अनुदान अदा करावे. पदनिर्मितीच्या अनुषंगाने वेतनावरील निधी वाटपाच्या संदर्भात आवश्यक तेथे उच्चस्तरीय सचिव समिती मंत्रिमंडळ यांची या ठिकाणी मान्यता. तसेच वित्त विभागाने वेळोवेळी दिलेल्या सूचनांच्या अनुषंगाने कार्यवाही झाल्याची खात्री करण्यात यावी.
त्यानंतर खाजगी स्वयंसेवी संस्थांना अनुदान उपलब्ध करून देताना वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर भाग एक उपविभाग एक मधील अनुक्रमांक सत्तावीस नियम एकशे एकोणपन्नास प्रमाणे सक्षम अधिकाऱ्यांची मान्यता घेऊन अनुदान अदा करावे. ज्या तरतुदी आठवा नंबर आहे बघा, ज्या तरतुदी वितरणासाठी प्रशासकीय मान्यता आदेशाची आवश्यकता आहे अशा तरतुदी वितरित करताना भाग एक उपविभाग तीन अनुक्रमांक चार नियम सत्तावीस दोन अन्वये प्रदान केलेल्या या अधिकाराप्रमाणे सहज सक्षम प्राधिकाऱ्यांच्या मान्यतेने आदेश निर्गमित झाल्यानंतर अनुदान या ठिकाणी वितरित करावे. नऊ आहे जिल्हा परिषदांसाठीचे वेतनेतर अनुदान त्यांचे अनुदान निर्धारण झाल्याशिवाय वितरित करू नये. दहा नंबर आहे नवीन खर्चाच्या अनुषंगाने नवीन बाब हे प्रस्तावाद्वारे तरतूद केलेल्या अनिवार्य खर्चाच्या निधी वितरणाबाबत वित्त विभाग व कार्यक्रम खर्चाच्या निधी वितरणाबाबत वित्त विभाग तसेच आवश्यकतेप्रमाणे नियोजन विभाग, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग व आदिवासी विकास विभाग यांची मान्यता घेणे आवश्यक आहे. बघा अशा पद्धतीने जी आर आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र अर्थसंकल्पीय नियम पुस्तिका नियम सतरा व नियम एकशे बेचाळीस तसेच वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर भाग पहिला या ठिकाणी पाहू शकता. दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस अनन्य दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार नावाने गोविंद कांबळे, अवर सचिव, महाराष्ट्र शासन. एकूणच अशा पद्धतीने हा दुसरा जी आर झाला, जेणेकरून वेतन अनुदानासंदर्भात. त्यानंतर तिसरा महत्त्वपूर्ण असा जी आर आहे, तोही जी आर या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. बघा तुमच्या समोर जी आर आहे. अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या या आस्थापनेवरील गट अ ते गट ड मधील अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकरिता नियुक्ती प्राधिकारी घोषित करण्याबाबत महाराष्ट्र शासन. बघा प्रस्तावना काय सांगतोय. शासकीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भात त्यांच्या सरळ सेवेने पदोन्नतीने व प्रतिनियुक्तीने नेमणुका पदस्थापना करताना संबंधित प्रकरणे कोणत्या स्तरांपर्यंत सादर करावे व कोणत्या स्तरावर अंतिम निर्णय घ्यावे याबाबत विशिष्ट आदेश नाही. सर्वसाधारणतः नियुक्ती प्राधिकाऱ्यांची मान्यता घेऊन संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यासंदर्भात कार्यवाही या ठिकाणी केली जाते. मात्र असे नियुक्ती प्राधिकारी कोण असतील याबाबत संदर्भातील सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक एकोणीस अकरा दोन हजार सोळा द्वारे मार्गदर्शक सूचना निर्देश निर्गमित करण्यात आले आहे. सदर सूचना निर्देश विचारात घेऊन अर्थ व सांख्यिकी संचालनालयाच्या आस्थापनेवरील अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकरिता नियुक्ती प्राधिकारी घोषित करण्याबाबत शासन पुढील प्रमाणे निर्णय घेत आहे. बघा शासन निर्णय काय सांगतोय. अर्थ व सांख्यिकी संचालनालयातील आस्थापनेवरील गट अ आणि गट ब या राजपत्रित अधिकाऱ्यांच्या तसेच गट ब अराजपत्रित, गट क आणि गट ड मधील कर्मचाऱ्यांच्या सरळ सेवेने पदोन्नतीने व प्रतिनियुक्तीने नेमणूक पदस्थापना करताना संबंधित प्रकरणी संबंधित प्रकरणी कोणत्या स्तरावर अंतिम निर्णय घ्यावेत याकरिता खालीलप्रमाणे नियुक्ती प्राधिकारी निश्चित करण्यात येत आहे. बघा, माननीय मुख्यमंत्री नियुक्त प्राधिकारी, वेतन श्रेणी संवर्ग या, या ठिकाणी पाहू शकता. पदनाम, सर्व पदनाम पहा. आयुक्त गट, संचालक, अवर स-, अपर संचालक, सहसंचालक, मुख्य संशोधन अधिकारी गट, उपसंचालक, वरिष्ठ संशोधन अधिकारी गट, सांख्यिकी अधिकारी आस्थापना अधिकारी, संशोधन अधिकारी गट ब राजपत्रित, स्वीय सहाय्यक गट ब राजपत्रित, लघुलेखक उच्च श्रेणी गट ब अराजपत्रित, लघुलेखक सहाय्यक संशोधन अधिकारी, मुख्य आरेखक आरेखक गट क, सांख्यिकी सहाय्यक गट क, अन्वेषक गट क, लिपिक टंकलेखक गट क, वाहन चालक शिपाई अशा पद्धतीने या ठिकाणी माननीय मंत्री नियोजन आयुक्त व अर्थसांख्यिकीय संचालनालय चार वर्षाच्या पात्रता सेवेनंतर. बघा, महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावरती सदर शासन निर्णय उपलब्ध आहे. डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित देखील करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने चारुशिला चौधरी, सहसचिव नियोजन विभाग. बघा, एकूणच अशा पद्धतीने हे जे तीन महत्त्वपूर्ण जी आर आहेत, अर्थातच या ठिकाणी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनाचे लाभ, वेतन अनुदान आणि गट अ ते गट ड अधिका मधील अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकरिता नियुक्ती प्राधिकारी राज्य कर्मचारी संदर्भात कालच्या घडीला म्हणजे दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेले हे तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय कोणकोणते आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर असा जी आर काय आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.